आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
थोडंसं चालू ठेवा, किती जमते तुमचं ते तर, नाहीतर एकदा भगतसिंग छत्रपतीची तलवार घेऊन छाटून टाकू सारे. तुम्ही बाबासाहेबाचा संविधान मान्यच करत नसल, ज्या लेखणीचं आम्ही पाहतो तलवारीचं आंदोलन, छत्रपती शिवरायांचं तलवारीचं आंदोलन लेखणीमध्ये बाबासाहेबांना परिवर्तित केलं आणि त्या लेखणीतल्या संविधानानं तुम्ही ऐकत नसल तर पुन्हा छत्रपतीची तलवार घेतल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा घेऊ ते, पुन्हा तुम्हाला आर पार करू. या भूमिका तुम्ही जर असं दहा वर्ष तुम्ही शांत राहील मग त्याचंच नवल वाटतं. दहा वर्ष, दहा वर्ष तुमची जमीन पाण्यात जातं, दहा वर्ष तुम्ही शांत बसताय, एवढं काय एवढा वेळ लागतं गरम व्हायला, संताप यायला एवढा वेळ लागतोय, चीड यायला एवढा वेळ लागतोय तुम्हाला. अरे बायकोनं एक दिवस भाजी, शेतकरी म्हणून मरावं लागेल, शेतकरी म्हणून लढावं लागेल. तुम्ही कुठल्याही जातीचे असू द्या, हे सगळे आम्ही पाहतोय आरक्षणानं पूर्ण भलं कोणाचंच होणार नाही. एका गावात लागून लागून दहा वर्षात मी सांगतोय दोन तीन पोट्टे नोकरीवर लागल, पण माझ्या शेतकऱ्याला पंधरा वीस हजार रुपये कापसाला भाव भेटला ना, अख्खं गाव श्रीमंत केल्याशिवाय राहणार नाही. एवढी शेतीच्या प्रश्नात मजबूती आहे, एवढी मजबूती आहे. आम्हीच नोकर ठेवू शकतो साल्यांना, पण आम्ही ऐकत नाही. आमच्या डोक्यातली जात जात नाही. शरद जोशी साहेबांना पाडलं ना आम्ही, का पाडलं? काय वाईट केलं होतं शरद जोशी साहेबांना? तुमच्यासाठी भांडलं हे वाईट केलं? अरे आम्ही पाहतोय विदेशातली नोकरी सोडून, अडीच लाख रुपयाची नोकरी सोडून, महिन्याची नोकरी सोडून तुमच्यासाठी जीवाचं रान केलं, रात्रीचा दिवस केला, रक्त ओकलं, घर संसार आम्ही पाहतोय बाजूनं केला, अखेरी पत्नी आत्महत्या करून मेली तरी आम्ही पाहतोय शरद जोशी साहेब तुमच्यासाठी भांडत होते. तुम्ही काय दिलं रे त्यांना? आम्ही पाहतोय ही वेदना आहे आमच्या, हे दुःख आहे. आम्हाला राग काय येत नाही, आम्हाला संताप काय येत नाही, चीड काय येत नाही. मी त्या गावात भेटायला गेलो, कुठं रोष नाही, राग नाही, कुठलाही संताप नाही, कुठलाही बॅनरबाजी नाही. का असं झालो आम्ही? केवढी नालायकी स्वीकारायची आम्ही आणि कुठपर्यंत मरायचो आम्ही? अरे जातीच्या नावानं जाधव मेला असता तर पेटले असते गावागावात, पण शेतकरी मेला म्हणजे कुत्रा मेला समान झाली आमची अवस्था. जातीच्या नावानं भडकणं भडकणं समजवलं तुम्हाला, धर्मात सांगून आम्हाला पाहतो पेटवायला लावलं आम्हाला. पण एक डाव शेतकऱ्यासाठी पेटा, एक डाव शेतकऱ्यासाठी दोन पावलं टाका, सगळी व्यवस्था दुरुस्त होईल. ते दुरुस्त झाल्याशिवाय राहणार नाही. झेक मारून साल्यांना करावं लागेल ते. पत्रकारांना विचारलं ह्या सगळ्यांना आमचं सरकार जागा येईन का होऊन का?
सरकार कशाला जागा करायचं? मला विश्वास आहे, आम्ही जे मेहनत घेऊ ना, त्या मेहनतीनं आणि प्रामाणिकपणे आम्ही जे मेहनत घेऊ त्याच्यावर माझा शेतकरी जागा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शेतकरी जर जागा झाला तर सरकार एका दिवशी घुटण्यावर बसल्याशिवाय राहणार नाही, घुटण्यावर येईल. इमानदारीनं प्रामाणिकपणे सांगतोय, हा लढा कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही ताकदीनं आम्ही काय मागं पडलं याचं नाही आहे. सगळ्या संघटनेचे लोक आपण एकत्र केले. अनिल भाऊ असन, जे काय सीपीएम असन, बीपीएम.